नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
भीमनगर येथील रहिवासी, भीमनगर देवळफळी येथील आम्हाला दीड 2 वर्षापासून पाण्याची खूप टंचाईचा सामना करावा लागत आहे.
ते तर विश्वास भाऊ होते, त्यांनी आज आम्हाला बोरिंग करून दिली. त्यांच्यामुळे आज आम्हाला थोडंसं हे खूप आनंद पण झाला.
नवापूर शहरातील देवळफळी भागातील भीमनगर परिसरात मागील अनेक वर्षांपासून असलेली तीव्र पाणी टंचाई अखेर सामाजिक कार्यकर्ते विश्वास बडोगे यांच्या स्वखर्चातून आणि लोकहितार्थ केलेल्या प्रयत्नांमुळे दूर झाली आहे.
जल म्हणजे जीवन. जे विश्वास भाऊ यांनी आज आम्हाला इथे दोन बोरिंगा भीमनगर देवलफळी भागात करून दिलेल्या आहेत, त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की 18 महिन्यापासून देवलफळी भीमनगर भागात दुर्गंधीयुक्त पाणी, इतकं घाण वास यायचे त्या पाण्याचे, मुलं नेहमी आजारी पडायचे. आम्ही विश्वास भाऊकडे सर्व महिला मंडळ वगैरे गेलो. आम्ही स्वतः, मी एक कामगार आहे, काम सोडून मला पाणी भरण्यासाठी यायचे. नगरपालिकेचे जे टँकर येतं त्याच्यात असं दूषित पाणी येतं, एक दिवस भरून ठेवलं दुसरे दिवस त्याच्यामध्ये जंतू पडतात. तरी आम्ही सर्वांना मदतीचा हात देऊन विश्वास भाऊने आम्ही जी आमची व्यथा मांडितली, भाऊ आम्हाला एवढ्या दिवसापासून पाण्याचा खूपच भयंकर त्रास आहे. भाऊने आमच्या समस्या जाणून घेतल्या व आम्हाला जे भीमनगर देवलफळी येथील रहिवासी आहेत त्यांना जे त्यांनी सहकार्य केलं त्याच्यापासून आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो व नेहमी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. महिला मंडळ वगैरे इथले जेवढे रहिवासी आहेत देवलफळी भीमनगर भागातील, खंबीरपणे आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि विश्वास भाऊ यांचे आम्ही देवलफळी भीमनगर येथील रहिवासी म्हणून जेवढेही रहिवासी आहेत त्यांचे आम्ही मनापासून मनपूर्वक आभार मानतो.
भीमनगरमध्ये नगर परिषदेकडून नळ जोडणी करण्यात आली होती. मात्र हे नळ जोडणीसाठी वापरलेले पाईप सांडपाणी असलेल्या भागातून जात असल्याने अनेक ठिकाणी पाईप गळती लागली होती. यामुळे नळांना सांडपाणी मिश्रित पाणी येत होते, तर काही ठिकाणी पाणीच पोहोचत नव्हते. पाण्याच्या या गंभीर समस्येमुळे त्रस्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी नगर परिषदेवर मोर्चा नेला होता. परंतु मुख्य अधिकारी आणि पाणीपुरवठा विभागाने थातुरमातुर उत्तरं देऊन नागरिकांच्या तोंडाला पाणी पुसले. यामुळे नागरिकांचा हिरमोड झालाय. प्रशासनाकडून निराशा मिळाल्यानंतर परिसरातील नागरिकांनी, विशेषतः महिलांनी सामाजिक कार्यकर्ते विश्वास बडोगे यांच्याकडे धाव घेतली आणि आपली कैफियत मांडली. यावेळी महिलांचा प्रचंड आक्रोश दिसून आला. बडोगे यांची त्वरित उपाययोजना. विश्वास बडोगे यांनी तात्काळ परिसरात जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्यात आणि समस्या जाणून घेतल्यात.
त्यांनी नगर परिषद पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांकडून माहिती घेतली असता पाणीपुरवठा लाईन खूप जुनी असल्याने सध्या यावर तोडगा निघू शकणार नसल्याचे सांगण्यात आले. परिणामी विश्वास बडोगे यांनी कोणतीही वाट न पाहता स्वखर्चाने भीमनगर परिसरात दोन ठिकाणी बोरवेल करून घेतला. यामुळे परिसरातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न तात्काळ निकाली काढला गेला. विश्वास बडोगे यांनी दाखवलेली उदारता आणि मदतीची भावना पाहून नागरिकांचे डोळे पाणावलेत. पाण्यासारखी मूलभूत गरज पूर्ण केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी विश्वास बडोगे यांचे मनापासून आभार मानले. बडोगे यांच्या या उपक्रमामुळे भीमनगरवासियांची अनेक वर्षांची तहान भागली असून त्यांच्या लोकहितार्थ कार्याची चर्चा परिसरात सुरू आहे.
भीमनगर येथील रहिवासी, भीमनगर देवळफळ येथील आम्हाला 1.5 ते 2 वर्षापासून पाण्याची खूप टंचाईचा सामना करावा लागत आहे आणि 1.5-2 वर्षापासून तर नळाला एवढं घाण पाणी येत आहे, एकदम दुर्गंधीचं पाणी. ते पाणी पिल्यामुळे कसं मुलं बाया सगळे आजारी पडत होते. आम्ही नगरपालिकामध्ये निवेदन दिले, त्यांना विनंती केली का आमची काही समस्या आहे ते तुम्ही दूर करा, पण नगरपालिकाने आमचे काही काम केलं नाही आणि ते सक्षम पण नाही आहेत काम करण्यासाठी. मग आम्ही सगळ्या महिला मिळून विश्वास भाऊ यांच्याकडे गेलो. विश्वास भावांनी आमच्या महिलांच्या भावना समजून घेतल्या आणि तात्कालीनमध्ये आमच्या परिसरात 2 बोर त्यांनी उपलब्ध करून आम्हाला पाण्याची समस्या दूर केली आणि आमच्या एवढी मोठी समस्या त्यांनी दूर केली म्हणजे त्यांचे आमच्यासाठी खूप मोठे उपकार आहेत. आम्ही विश्वास भाऊसाठी कधी पण आमच्या त्यांना खूप साथ राहणार आहे आणि ते आम्हाला जेव्हा बोलवतील आम्ही त्यांच्यासाठी उभे राहू. लोक निवडून आल्यावर सुद्धा कामं करत नाही, पण विश्वास भाऊ यांनी निवडून येण्याच्या अगोदर एवढी मोठी समस्या दूर केली आहे, तरी त्यांचा खूप मोठा मोठेपणा आहे. आणि विश्वास भावांसाठी आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून आम्ही त्यांची मदत करू, हेच आमचे बोलणं आहे.
भीमनगरची परिस्थिती सध्या पाण्याची खूप टंचाई होती आम्हाला. तर नगरपालिकांकडे जायचो आम्ही, पण आम्हाला नगरपालिकावाल्यांनी काही पाण्याची सोय करून दिली नाही. तर अनेक वर्षापासून आम्हाला ही गटरची पाण्याची खूप म्हणजे खूप अशी अडचण होती आम्हाला. आणि पाणीवरनं पाणीचं बघायला गेलं, दूषित पाणी, खराब पाणी आपल्याला, त्याच्या पण आम्ही नगरपालिकाकडे जायचो, ते पण काही केलं नाही त्यांनी. ते तर विश्वास भाऊ होते, त्यांनी आज आम्हाला बोरिंग करून दिली. त्यांच्यामुळे आज आम्हाला थोडंसं हे खूप आनंद पण झाला आणि पाण्याची समस्या दूर झाली आमची.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.